सिल्लोड तालुक्यातील मिसाळवाडी व पूर्णावाडी येथील शेतकऱ्यांची शेतवस्ती रस्त्याला जाण्यासाठी असलेला शेतवस्ती रस्त्यावरती अतिक्रमण झाल्याने स्थानिक नागरिकांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर केला ठिय्या आंदोलन. आज दिनांक सहा जून दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळील असलेली पूर्णवाडी व मिसाळवाडी येथील शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी असणाऱ्या शेतवस्तीवरील रस्त्यावरती काही नागरिकांनी अतिक्रमण केले आहे. सदरील रस्ता मोकळा करून देण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक सहा जून रोजी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरती भवन गावाजवळील असलेल्या काळ्या पंपाजवळ काही नागरिकांनी ठिय्या आंदोलन करत सदरील रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली होती. सदरील ठिकाणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदरे यांनी मध्यस्थी करून सदरील शेतकऱ्यांना समज देत तहसीलदार संजय भोसले यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर मार्ग मोकळा करण्यात येईल व अशी माहिती देत सदरील प्रकरणी आज रोजी भू अभिलेख विभागाचे कोणतेही अधिकारी आल्याने व न आल्याने व सदरील रस्त्याचे मोजमाप न झाल्याने सदरील रस्त्याप्रकरणी कोणताही निर्णय घेण्यात आला नसल्याने दिनांक अकरा तारखेला दोन्हीही बाजू मांडून तहसीलदार संजय भोसले यांच्या निर्णयाने रस्ता मोकळा करून देण्यात येईल अशी माहिती त्यांनी सदरील शेतकऱ्यांना दिली. यानंतर सदरील शेतकऱ्यांनी समज घेत रस्ता मोकळा करून दिला आहे.